नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील divyang अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, या अगोदर सुद्धा मी अनेक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं होतं की एखादा शासन निर्णय आल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाही. अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की सप्टेंबर महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये जमा होणार, उद्या जमा होणार, परवा जमा होणार. परंतु मित्रांनो, माझी या अगोदरची एक व्हिडिओ तुम्ही पाहिली असेल की अडीच हजार रुपये तुम्हाला कधी येणार, तर जोपर्यंत शासन निर्णय येणार नाही तोपर्यंत. पण त्याच व्हिडिओमध्ये मी असंही म्हटलं होतं की शासन निर्णय येण्यासाठी तो प्रस्ताव या अगोदर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घ्यावा लागतो आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यावरती साधक बाधक चर्चा झाल्यानंतर शासन निर्णय येणार आणि शासन निर्णय आल्यानंतर विभागाच्या माध्यमातून एस ओ पी तयार होणार आणि मगच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. आज राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या अडीच हजार रुपयाच्या संदर्भात महत्त्वाचा मंत्रिमंडळामध्ये शासन निर्णय झाला आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून एक ऑनलाईन पद्धतीचा शासन निर्णय फिजिकल स्वरूपामध्ये येणार आणि मग हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो निर्णय झाला तो निर्णय या ठिकाणी पाहूया. तर यामध्ये काय म्हटलंय बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाल योजना यामधील जे divyang बांधव आहेत त्या दिव्यांगांच्या अर्थसहाय्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ, लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये ऐवजी आता अडीच हजार रुपये मिळणार, अशा पद्धतीचा हा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झालाय. या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की बाबा divyang अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांनाच फक्त या ठिकाणी अडीच हजार रुपये मिळणार, त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे इतर लाभार्थी आहेत त्यांना नाही, श्रावणबाल योजनेचे इतर लाभार्थी आहेत त्यांना नाही, किंवा जे काही वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी असतील, त्याचबरोबर विधवा महिला असतील यांचा कुठेही उल्लेख केलेला नाही. फक्त संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाल योजना यामधील जे divyang अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना फक्त पूर्वी दीड हजार रुपये मिळायचं, आता या ठिकाणी त्यांना अडीच हजार रुपये मिळणार. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर आम्हाला आमच्या खात्यामध्ये कधी पैसे जमा होणार, तर याविषयी व्यवस्थित ऐकून घ्या. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की विभागाच्या माध्यमातून प्रस्ताव सादर केला जातो, प्रस्तावावरती त्या ठिकाणी जे सचिव असतात त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जातो आणि मग नंतर तो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठेवला जातो. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठेवल्यानंतर त्यावरती ऑनलाईन पद्धतीचा जो शासन निर्णय असतो तो शासन निर्णय निघणार. आता हा शासन निर्णय निघाल्याशिवाय विभागाच्या माध्यमातून एस ओ पी तयार होणार नाही, सरसकट तुमच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये जमा होणार नाही. लक्षात ठेवा, ज्यावेळेस शासन निर्णय जाहीर होईल त्यानंतर विभागाच्या माध्यमातून एस ओ पी तयार होणार, नियम आणि अटी शर्ती तयार होणार, कोणत्या दिव्यांगांना बाद केलं जाणार, कोणत्या दिव्यांगांना हे पैसे मिळणार, नवीन अर्ज भरावा लागणार का, कागदपत्र वेगळे सादर करावे लागणार का, पडताळणी होणार का, या संदर्भात संपूर्ण लेखाजोखा तयार आहे. परंतु जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत या नियोजनाचे जे काही वाटप आहे ते वाटपासंदर्भात अधिकृतपणे माहिती मिळणार नाही. आता ही व्हिडिओ पब्लिश केल्यानंतर मित्रांनो इतर व्हिडिओंच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जाणार की बाबा अडीच हजार रुपये उद्या मिळणार, परवा मिळणार, याच महिन्यात मिळणार. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना सांगतोय की शासन निर्णय आल्याशिवाय पुढचं काहीच ठरणार नाही, लक्षात ठेवा. आता सुद्धा फक्त मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झालाय, अधिवेशनामध्ये निर्णय जसा झाला होता तसा या ठिकाणी आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शासन निर्णय घेत घेतलेला आहे, म्हणजे निर्णय त्यांनी घेतलाय, पण फिजिकल स्वरूपामध्ये शासन निर्णय आलेला नाही. शासन निर्णय येणार. आता तुमच्या मनामध्ये हाही प्रश्न असेल, सर शासन निर्णय कधी येणार? आज रात्री किंवा उद्यापर्यंत हा शासन निर्णय येण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा. आणि शासन निर्णय आल्यानंतर तो शासन निर्णय संबंधित विभागाला लागू पडतो आणि तो लागू पडल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण कार्यपद्धती ठरवली जाणार. संबंधित तहसीलदार किंवा कलेक्टर ऑफिस यांना काही सूचना केल्या जाणार आणि त्यानुसार हे पैसे तुमच्या वाटपासंदर्भात नियोजन त्या ठिकाणी आखलं जाणार आहे. अशा पद्धतीने एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आनंदाची बातमी जरी असली तरी सुद्धा आपला एक विषय होता की बाबा सरसकट दिले असते तर खूप चांगलं झालं असतं, परंतु ज्या पद्धतीने दिव्यांग बांधवांना मंत्री दिव्यांग मंत्रालय आहे तसं इतर योजनांना कोणत्याही प्रकारचा बेस नसल्या कारणामुळे सध्या स्थितीला तरी हे पैसे फक्त दिव्यांग बांधवांच्यासाठीच लागू केलेले आहेत. दिव्यांगांसाठी आनंदाची बातमी आहे. जे काही पुढील अपडेट येतील ते नक्की तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार. इतरांच्या ज्या सोशल मीडियाच्या ज्या गोष्टी घडतात त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. टप्प्याटप्प्यामध्ये महत्त्वाची बातमी, महत्त्वाचे अपडेट येतील ते नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवणार. आजचा विषय एवढाच होता की बाबा मंत्रिमंडळामध्ये तो निर्णय झालेला आहे. मंत्रिमंडळाच्या नंतर शासन निर्णय, शासन निर्णयानंतर विभागाच्या स्तरावरती कार्यपद्धती आणि कार्यपद्धती ठरल्यानंतर तहसील कार्यालय, प्रांत ऑफिस यांच्या माध्यमातून माहिती मागवली जाणार आणि मग नंतर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. अशा पद्धतीने एक छोटीशी महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची, उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.